नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे दोन मार्च दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? चिनाब नदीवरती बांधला गेलेला जगातील सर्वात उंच रेल्वे पूल जो काय आहे त्या पुलाची उंची किती आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी तीनशे एकोणसाठ मीटर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. साहजिक आहे, या ठिकाणी तुम्हाला मी दोन तीन गोष्टी एक्स्ट्रा सांगतो. कोठे आहे हे? तर जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाच्या अंतर्गत. कोणती नदी आहे? तर चिनाब नदी. आणि या ठिकाणी हा जो काही पूल बांधण्यात आला त्या पुलाची उंची किती आहे? तीनशे एकोणसाठ मीटर. आणि जर तुम्हाला लांबी विचारली तर एक पूर्णांक तीन किलोमीटर. क्लिअर? सोबत सोबत अजून एक पुलाबद्दल माहिती लक्षात घ्या. देशातील सर्वात लांब सागरी सेतू कोणता आहे? तर अटल सेतू. कुठे आहे? तर maharashtra तील मुंबई या ठिकाणी. आणि त्या पुलाची लांबी किती आहे? एकवीस पूर्णांक आठ किलोमीटर. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? नाटोमध्ये सहभागी होणारा बत्तीसाव्या क्रमांकाचा देश कोणता आहे किंवा असणार आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, स्वीडन नावाचा जो काही देश आहे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो तो बत्तीसाव्या क्रमांकाचा या ठिकाणी देश बनलेला आहे. बत्तीसाव्या क्रमांकाचा मेंबर कंट्री बनलेला आहे. कशामध्ये? नाटोमध्ये सहभागी होणारा. लक्षात घ्या, बत्तीसाव्या क्रमांकाचा कोणता आहे? स्वीडन. एकतीसाव्या क्रमांकाचा कोणता आहे? फिनलँड. तिसाव्या क्रमांकाचा कोणता आहे? उत्तर मॅसेडोनिया. आणि एकोणतीसाव्या क्रमांकाचा कोणता आहे? मॉन्टेनिग्रो. या गोष्टी तुम्हाला व्यवस्थितपणे लक्षात ठेवायच्या आहेत. जर तुम्हाला असं विचारलं हे बत्तीसच्या बत्तीस देश कोणते आहेत तर या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवणं थोडंसं अवघड जाणार आहे. परंतु काही महत्त्वाचे देश आहेत त्याच्यावरती तुमची नजर असली पाहिजे, जसे की बेल्जियम, त्याच्यानंतर Canada, Croatia, check Republic, Denmark, Finland, France, Germany, Greece, Hungary, Iceland, Italy, त्याच्यानंतर लक्झमबर्ग, त्याच्यानंतर Netherland, Norway, Poland, Portugal, Romania, Slovakia, Slovenia, Spain, Turkey, United Kingdom आणि युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका. अशा प्रकारचे काही महत्त्वाचे देश आहेत जे की नाटो या या ठिकाणी गटाचा काय आहे तर सहभाग आहेत किंवा सहभाग असलेले हे देश आहेत. ठीक आहे, कशाबद्दल आपण बोलत आहोत? नाटोबद्दल. तर नाटोबद्दल लगेच या ठिकाणी रिव्हिजन टाकून घ्या आणि व्यवस्थितपणे लिहून घ्या जर तुमच्याकडे माहिती नसेल तर. नाटोचा फुल फॉर्म लिहून घ्या, नॉर्थ अटलांटिक ट्रीटी ऑर्गनायझेशन, मराठीमध्ये म्हणता येईल उत्तर अटलांटिक करार संघटना, ज्याची स्थापना चार एप्रिल एकोणीसशे एकोणपन्नासला झाली. सरचिटणीस आहेत वर्तमानामध्ये जेन्स स्टॉलनबर्ग. नाटो मिलिटरी कमिटीचे अध्यक्ष आहेत रॉब बाऊर आणि मुख्यालय आहे ब्रसेल्स, बेल्जियम या ठिकाणी. आतापर्यंत सदस्यत्व किती देशांकडे होतं? एकतीस. आणि आता कोणाला भेटलं आहे? तर या ठिकाणी बत्तीसावा देश कोणता ठरला आहे? तर स्वीडन नावाचा. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. क्लिअर? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. टिंबटिंब हे ब्रिटनच्या राजाकडून मानद नाईटहूड बहाल करणारे पहिले भारतीय नागरिक ठरलेले आहेत. त्याच्यामुळे हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, स्टार मार्क करून ठेवू शकता. दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सुनील भारती मित्तल. लगेच तुम्हाला लक्षात आलं पाहिजे, एअरटेल, ज्याच्याकडे एअरटेलचे सिम कार्ड आहेत त्यांचे हे कोण आहेत? तर फाउंडर आहेत एअरटेलचे. तर या ठिकाणी सुनील भारती मित्तल असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी ब्रिटनच्या राजाकडून मानद नाईटहूड बहाल या ठिकाणी पदवी देण्यात आलेली आहे. आणि अशा प्रकारचे जे काही नाईटहूड मिळणारे हे भारतीय पहिले नागरिक या ठिकाणी ठरलेले आहेत. लगेच आपण काय करूया मग वेगवेगळ्या पुरस्कार प्राप्त व्यक्तींवरती चर्चा करूया. जसं की सरस्वती सन्मान दोन हजार बावीस देण्यात आला तमिळ लेखिका शिवशंकरी यांना. संगीता कलानिधी पुरस्कार दोन हजार तेवीस बॉम्बे जयश्री यांना. दोन हजार तेवीसचा गणितासाठीचा अबेल पुरस्कार लुई कॅफेरेली यांना. सर्वोच्च फ्रेंच नाईट पुरस्कार Knight of the Legion of Honour हा देण्यात आला किरण नादर यांना. पोलंड देशाचा the Order of the White Eagle हा देण्यात आला वोलोडिमिर झेलेन्स्की यांना. मराठा उद्योगरत्न दोन हजार तेवीस पुरस्कार देण्यात आला निलेश सांबरे यांना. सांख्यिकीमधील दोन हजार तेवीसचा आंतरराष्ट्रीय पुरस्कार देण्यात आला सी राधाकृष्ण राव यांना. वन्यजीव संरक्षण पुरस्कार दोन हजार तेवीस जम्मू काश्मीरच्या आलिया मीर यांना देण्यात आला. दशकातील व्यावसायिक नेता पुरस्कार कुमार मंगलम बिर्ला यांना देण्यात आला आणि प्रतिष्ठित प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार राज सुब्रमण्यम यांना या ठिकाणी देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. देशाच्या लोकपाल पदावरती अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अजय माणिकराव. यांचं आडनाव या ठिकाणी मी टाईप करायचं विसरून गेलो, वालिनकर का वलिनकर असं काहीतरी आहे. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. ए एम वलिनकर असं काहीतरी यांचं नाव आहे. तर देशाच्या लोकपाल पदावरती अजय माणिकराव वलिनकर यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या नियुक्तीबद्दल. तर लगेच नवनवीन नियुक्तींवरती आपण चर्चा करूया. जसं की महाराष्ट्राच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालकपदी नियुक्ती झाली आहे रश्मी शुक्ला यांची. ऑल इंडिया रबर इंडस्ट्रीज असोसिएशनच्या अध्यक्षपदी शशी सिंग यांची नियुक्ती झाली. आशियाई विकास बँकेचे कार्यकारी संचालक विकासशील, महाराष्ट्राचे मुख्य सचिव नितीन करीर, रेल्वे बोर्डाचे सचिव अरुणा नायर, भारतीय नौदल अकादमीमध्ये कमांडंट म्हणून विनीत मॅकार्टे यांची नियुक्ती झाली. सशस्त्र सीमा बलाचे महासंचालक बनले दलजीत सिंग चौधरी. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाच्या पहिल्या महिला महासंचालक बनल्या आहेत नीना सिंग आणि संयुक्त राष्ट्र महासभेच्या अठ्ठ्याहत्तराव्या अधिवेशनाचे अध्यक्ष बनले आहेत डेनिस फ्रान्सिस. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. शून्य भेदभाव दिवस केव्हा साजरा करण्यात आलेला आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, कालच्याच दिवशी मार्च महिन्याच्या पहिल्या दिवशी एक मार्चला आपण दरवर्षी शून्य भेदभाव दिवस म्हणून साजरा करतो. जर तुम्हाला असं विचारलं दोन हजार चोवीसची थीम काय आहे, लिहून घ्या, to protect everyone's health, protect and everyone's rights अशा प्रकारची थीम आहे दोन हजार चोवीससाठी. ठीक आहे, दोन तीन पॉईंट एक्स्ट्रा लिहून घ्या. शून्य भेदभाव दिवस दिवसाचे प्रतीक फुलपाखरू आहे, बटरफ्लाय आहे. यू एन म्हणजेच युनायटेड नेशन्सद्वारे दोन हजार चौदामध्ये हा दिवस पहिल्यांदा साजरा करण्यात आला होता. आणि अजून एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या जो की विचारला जाऊ शकतो, जातीभेदावरती बंदी घालणारे सिएटल नावाचं अमेरिकेतील पहिलं या ठिकाणी शहर बनलेलं आहे. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच आपण काय करूया, मार्च महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. काळजीपूर्वक आहे का, एक मार्चला दोन दिवस असतात, शून्य भेदभाव दिवस आणि जागतिक नागरी संरक्षण दिवस. तीन मार्च जागतिक वन्यजीव दिवस आणि जागतिक श्रवण दिवस. चार मार्च राष्ट्रीय सुरक्षा दिवस, कर्मचारी प्रशंसा दिवस आणि रामकृष्ण जयंती. आठ मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिवस. त्यानंतर नऊ मार्च जागतिक किडनी दिवस. दहा मार्च सी I S F स्थापना दिवस. मार्च महिन्यातील दुसऱ्या बुधवारी म्हणजेच यावर्षी तेरा मार्चला आहे नो स्मोकिंग दिवस. त्यानंतर पंधरा मार्च जागतिक ग्राहक हक्क दिवस. सोळा मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस. अठरा मार्च भारतामध्ये आयुध निर्माण दिवस आणि जागतिक झोपेचा दिवस. वीस मार्च जागतिक चिमणी दिवस आणि आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिवस. एकवीस मार्च जागतिक वनीकरण दिवस आणि जागतिक कविता दिवस. बावीस मार्च जागतिक जल दिवस. तेवीस मार्च जागतिक हवामान दिवस. चोवीस मार्च जागतिक क्षयरोग टीबी दिवस आणि सत्तावीस मार्च जागतिक रंगभूमी दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. तिरंदाजी आशिया कप दोन हजार चोवीस जी की बगदाद इराक या ठिकाणी झाली, त्या स्पर्धेमध्ये किती पदके भारताने जिंकलेली आहेत? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपल्या प्यारा भारताने टोटल या ठिकाणी चौदा पदके जिंकले आहेत. जर तुम्हाला असं विचारलं हे जे काही या ठिकाणी तिरंदाजी आशिया कप दोन हजार चोवीस स्पर्धा झाली ते कोठे झाली, तर बगदाद इराक या ठिकाणी झाली. त्याच्यामध्ये भारताने कशामध्ये जिंकले चौदा पदके, तर तिरंदाजीमध्ये. आणि ह्या चौदामध्ये नऊ सुवर्ण आहेत, चार रौप्य आहेत आणि एक कांस्य पदक या ठिकाणी पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, U S India cyber security launch म्हणजेच काय, नुकताच पहिला यू एस भारत सायबर सुरक्षा उपक्रम कोठे लॉन्च करण्यात आलेला आहे किंवा सुरू करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी पुणे हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, दंगलखोरांना नुकसानीस जबाबदार ठरवणारे किंवा असणारे कायदा करणारे तिसरे राज्य कोणते बनणार आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी पहा, ज्या ज्या ठिकाणी प्रोटेस्ट केले जातात, आंदोलनं केले जातात, तेव्हा काय करतात या ठिकाणी काही पब्लिक, तर सरकारचं जे काही या ठिकाणी इन्स्ट्रुमेंट्स असतात किंवा सरकारचे जे काही संपत्ती असतात ते या ठिकाणी फोडतात, नुकसान करतात. तर आतापर्यंत त्याच्यावरती कायदा या ठिकाणी वसूल करणार नव्हता, तर ते कायदे आता या ठिकाणी हळूहळू हळूहळू सर्व राज्य या ठिकाणी राबवत आहेत किंवा ते कायदे लागू करत आहेत. जसं की मग दंगलखोरांना नुकसानीस जबाबदार करणारे पहिलं या ठिकाणी कायदा करणारे राज्य कोणतं आहे, तर उत्तर प्रदेश. दुसरं कोणतं आहे हरियाणा, आणि आता तिसरं कोणतं बनलं आहे उत्तराखंड. ठीक आहे, एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या या ठिकाणी, प्रश्नाच्या व्यतिरिक्त आहे परंतु महत्त्वाचा आहे.
न्यूझीलंड काय करणार आहे? भविष्यातील पिढ्यांसाठी तंबाखू विक्रीवरती बंदी घालणारा जगातील पहिला कायदा या ठिकाणी तो देश काय करणार आहे? रद्द करणार आहे. या प्रश्नासाठी योग्य उत्तर काय? उत्तराखंड. काय करणार आहे? तिसरं राज्य ठरणार आहे दंगलखोरांना नुकसानी जबाबदार असणारे कायदा करणार. लगेच आपण उत्तराखंडबद्दल चर्चा करूया. स्थापना झाली नऊ नोव्हेंबर दोन हजार साली. मुख्यमंत्री आहेत पुष्कर सिंह धामी, राज्यपाल आहेत गुरमीत सिंह आणि राजधानी आहे देहरादून. पाच महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत Jim Corbett, Rajaji, valley of flowers, Nanda Devi आणि गंगोत्री आणि दोन महत्वाचे धरण आहेत टेहरी आणि कोटेश्वर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, डेंग्यूच्या व्यापक प्रसारामुळे अलीकडेच कोणत्या देशाने आरोग्य आणीबाणी घोषित केलेली आहे, म्हणजेच हेल्थ इमर्जन्सी लागू केलेली आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पेरू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, सन दोन हजार तेवीस मध्ये जगातील सर्वात कमी प्रजनन दर कोठे नोंदवण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक डी दक्षिण कोरिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या ठिकाणी दोन हजार तेवीस या वर्षामध्ये सर्वाधिक किंवा जगातील सर्वात कमी प्रजनन दर या ठिकाणी नोंदवण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, भारतातील बिबट्यांच्या स्थितीवरील अहवालानुसार बिबट्यांची सर्वाधिक संख्या कोठे नोंदवण्यात आलेली आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या मी काय सांगतोय, जर तुम्हाला असं विचारलं भारतामध्ये सर्वात जास्त हिमबिबट्यांची संख्या कोठे आहे तर तेव्हा लद्दाख हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, आणि नॉर्मल बिबट्यांची सर्वाधिक संख्या कुठे आहे तर मध्य प्रदेशमध्ये. टोटल भारतामध्ये बिबट्यांची संख्या किती आहे तर जवळपास अप्रॉक्सिमेटली तेरा हजार आठशे चौऱ्याहत्तर एवढी आहे. दोन हजार अठरा मध्ये हीच लोकसंख्या बारा हजार आठशे बावन्न होती आणि याच्यामध्ये सर्वाधिक या ठिकाणी कोणत्या राज्यामध्ये आहेत तर मध्य प्रदेशमध्ये. मध्य प्रदेशमध्ये टोटल बिबट्या किती आहेत तीन हजार नऊशे सात. त्यानंतर दोन नंबरला आहे maharashtra एकोणीसशे पंच्याऐंशी बिबट्या आहेत. तीन नंबरला आहेत कर्नाटक अठराशे एकोणऐंशी बिबट्या आहेत आणि चार नंबरला आहे तमिळनाडू एक हजार सत्तर या ठिकाणी बिबट्या काय करतात तिथे राहतात. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, अलीकडेच कोणत्या राज्यामध्ये असलेल्या कुलशेखर पट्टणम येथे इस्रोच्या दुसऱ्या स्पेस पोर्टची पायाभरणी करण्यात आलेली आहे? अकरा नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जाता जाता आपण तमिळनाडूबद्दल सुद्धा रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला. मुख्यमंत्री आहेत एम के स्टालिन, राज्यपाल आहेत आर एन रवी आणि राजधानी आहे चेन्नई. चार महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मन्नर, मरिंची आखात, इंदिरा गांधी, मुदुमलाई आणि मुकुर्ती आणि दोन महत्वाचे धरण आहेत मेट्टूर आणि भवानी सागर. क्लिअर, सर्व गोष्टी लक्षात आल्या? तर अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, कोणत्या देशामध्ये जगातील तिसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी मशीद आणि आफ्रिकेतील सर्वात मोठी मशिदीचे उद्घाटन करण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए अल्जेरिया नावाचा देश आहे आफ्रिका खंडामध्ये, त्या ठिकाणी आफ्रिकेतील सर्वात मोठी मशिदीचे उद्घाटन करण्यात आलेलं आहे. अल्जेरिया त्या देशाचे अध्यक्ष आहेत अब्देल मादजीद तेब्बोनो, पंतप्रधान आहेत नादिर लाबोई, राजधानी आहे अल्जियर्स आणि चलन वापरलं जातं अल्जेरियन डिनार. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये हा कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, आर्थिक साक्षरता सप्ताह म्हणजेच या ठिकाणी काय म्हणता येईल, फायनान्शियल लिटरसी वीक असं म्हणता येईल इंग्रजीमध्ये. तर आर्थिक साक्षरता सप्ताह केव्हा साजरा करण्यात येत असतो? एक ते सात मार्च, एक ते सात फेब्रुवारी, सव्वीस फेब्रुवारी ते एक मार्च की पंचवीस फेब्रुवारी ते दोन मार्च. तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकं जास्ती महत्त्वाचं सुद्धा आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला दररोजच्या क्लासेसच्या लिंक आणि दररोजच्या क्लासेसच्या महत्त्वाच्या पी डी एफ तुम्हाला लगेच भेटून जाईल. या ठिकाणी टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला क्लिक करा आणि टेलिग्राम चॅनलला तुम्ही नक्की जॉईन व्हा. ठीक आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, शेवटी एवढंच बोलेल की व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक फक्त लाईक करा, तुमचे जे पण मित्रमैत्रिणी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्हाला काही मला सांगायचं असेल, सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. आणि या ठिकाणी चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला तुम्ही लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जेवढेही अभ्यासाचे व्हिडिओ असतील त्या सर्व अभ्यासाच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटून जाईल. ठीक आहे, आता भेटूया उद्या सकाळच्या सात वाजताच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.